कालपासून खऱ्या अर्थानं कालचा गणेश विसर्जनाचा दिवस आणि निमगाव गावावरती एक मोठी शोककळा काल दुपारी तीन वाजल्याच्या सुमारास घडली. गणपती विसर्जन करण्यासाठी निमगावचा एक युवक पाण्यामध्ये गेला आणि त्या ठिकाणी तो स्वतःला सावरू शकला नाही, तो पाण्यात बुडला गेला. काल दुपारी ही घटना तीन वाजल्या वाजता घडली. त्यानंतर ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी भरपूर शोध मोहीम सुरू झाली. यामध्ये खऱ्या अर्थानं मौली शेठ, तुम्ही पण काल दुपारी आले, नायब तहसीलदार या ठिकाणी होते, मंडल अधिकारी काल येऊन गेले. शासकीय आधार कुठलाच या घटनेत मोठा पाहिजे असा मिळाला नाही. शासकीय मुबलक पुरवठा या ठिकाणी कुठला मिळाला नाही. शासनाचे माणसं निमित्त येऊन निघून गेले, पण जी खरी घरी घटना सर्व ग्रामस्थ काल संध्या सकाळी दुपारपासून तर आत्तापर्यंत तुम्ही पाहताय हजारोच्या संख्येने लोक नदीच्या पात्रात आजूबाजूला आहे. एवढी वाईट घटना या निमगाव परिसरात घडली, पण शासनाचा एवढा मुबलक तुटवडा, कुठलीही सुखसुविधा त्यांच्याकडून पुरवठा आपल्याला झाला नाही. आज खऱ्या अर्थानं काल तीन वाजता ही घटना घडली. आज अकरा सव्वा अकराचा टायमिंग होत आलाय, साडेनऊ दहा वाजले तरी त्यांच्या कुठली शासन व्यक्ती या ठिकाणी आली नाही, रेस्क्यू टीम उपलब्ध झाली नाही. बोट रात्री पाठवून दिली, पण बोटवर चालवणारा यांत्रिक ऑपरेटर हा अजून या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही. म्हणजे एवढी वाईट अवस्था या घटनेची झालेली आहे. बी डी ओ काल थांबून राहिले, त्यांच्या ज्यांनी माणसं उपलब्ध झाली नाही. कालचा गणपतीचा दिवस होता, परंतु रात्रभर ही शोध मोहीम ठप्प झाली. फक्त ग्रामस्थच तुम्हाला रात्री एक आणि दोन वाजेपर्यंत रोज नदीच्या पात्राच्या आजूबाजूला दिसले असते. त्याच्यानंतर सकाळी सगळ्यांना इच्छा होती की साडेसहा सात वाजता आपल्या गावचा दिवस आरामात चालू होतो, तेव्हा ही मोहीम चालू होईल. साडेनऊ वाजले, दहा वाजले, साडेदहा वाजले, यंत्रणा पूर्णपणे ठप्प झालेली आहे शासनाची. जे शेवटी ग्रामस्थांनी, पोलीस पाटील असतील, ग्रामस्थ असतील, यांच्या मदतीने आम्ही अतितातडीने न काही करता आता ही जिम्मेदारी ग्रामस्थांनीच घ्यायची होती. कारण की गाडगे साहेब तुम्ही पाहिलंय, ही एकदम वाईट अवस्था आहे या कालच्या घटनेची. कुठलीच म्हणजे पाहिजे अशी जी सहकार्य पाहिजे, तहसीलदार नायब तहसीलदार आले ते वेगळंच काहीतरी बोलायला लागले भरकटल्यासारखं. त्यांना आपण काय बोलतोय, कुठली माहिती विचारतोय, ही त्यांना जबाबदारीच त्यांची त्यांना समजलेली नाही. तहसीलदार आले तेही थांबले, टीम इथे झाले बोलणं करतोय आणि पत्रकारांवर सुद्धा त्यांची आरेरावीची भाषा चालू झालेली. मग ग्रामस्थांनी न्याय कोणाकडे मागायचा आहे? शासन जर ह्या असं करायला लागलेलं आहे, मग ग्रामस्थांनी, सामान्य ग्रामस्थांनी न्याय मागायचा कोणाकडं? आणि या सगळ्या घटनेमध्ये रेस्क्यू टीम जी शासनाची किंवा त्यांची शासकीय मदत जी पाहिजे ती ठप्प होती. याच्यामध्ये ग्रामस्थांच्या मदतीने आम्ही आमचे सहकारी जे तालुक्यात आपत्कालीन घटना ज्या ठिकाणी घडते, माऊली शेठ, खऱ्या अर्थानं बोरी बोरी सालवाडीचे आपला सगळा भिल्ल समाजाची हे कार्यकर्ते आमचे सगळे सहकारी आहे, बबलू बोरसे आणि त्यांची सगळी टीम यांनी एवढी मी ज्यावेळेस सकाळी मला फोन झाला, त्यांना काल कॉल केला होता, पण सकाळी मला माहिती मिळाली की रेस्क्यू टीम सकाळी येणार आहे. मग मी त्यांना सांगितलं एक काम करा, तुम्ही काय आता येऊ नका, जर गरज वाटली तर मी तुम्हाला कॉल करतो. त्या बबलूचा मला सकाळी सात वाजता फोन आलाय, भाऊ काय करायचं, आम्ही येऊ का, म्हणजे आमचं जर नियोजन होणार असेल तर येतो, नाही तर आम्हाला कामावर जायला, ते रोज रोजगारवाले माणसं आहे. मग त्याच्यानंतर मग त्यांना मी सकाळी माहिती घेतली तर मला कळालं का साडेआठ नऊ वाजता गावात टीम येणार आहे. मग म्हणून मी त्यांना म्हणलो काही गरज लागायची नाही, त्यांची टीम येते. तत्पूर्वी या ठिकाणी टीम उपलब्ध झाली नाहीये. बबलू बोरसेला मी साडेनऊ वाजता फोन केलाय, तो मला पोर आमची कामाला गेली, पण मी आता अशी घटना आहे तर आम्ही आमची पोरं जमा करतो. त्या बिचाऱ्यांनी पंधरा मिनिटात मुलं जमा केली. सव्वा दहा साडेदहा वाजता ती सगळी पोरं इथं आली आणि मोजून दहा ते पंधरा मिनिटात सर्व ग्रामस्थांच्या समोरची घटना आहे. दहा पंधरा मिनिटात त्या लहान मुलाचा मृतदेह त्यांनी शोधलाय. त्यांचं खऱ्या अर्थानं ग्रामस्थांच्या वतीने आभार मानलं पाहिजे. हे उपस्थित तहसीलदार, नायब तहसीलदार, बीडीओ मॅडम यांच्या चपराक या फक्त ग्रामीण भागातल्या आमच्या भिल समाजाच्या मुलांनी तोंडात मारलेली आहे. शासन हातबल आहे यांच्या कार्यापुढं, शासन हातबल यांचं काम नाहीये, यांना यंत्रणा जुळत नाहीये, यांना यंत्रणा जुळत नाही. हे बीडीओ याला कारणीभूत आहे, त्याच्यानंतर याला नायब तहसीलदार कारणीभूत आहे, तहसीलदार कारणीभूत आहे. अशा घटना घडतात. तुमची उपाययोजना काय? हा मंडलाधिकाऱ्यांनी काय केलं याच्यात?
स्थानिक लोक मंडल अधिकारी
काही कामच नाही त्यांचं. ठीक आहे, ते काल उपस्थित होते, मला म्हणतात आता मी तरी काय करू, मी चार वेळा निरोप दिलाय, अहो झाल्यावर काय करणार आहे तुम्ही?
झाल्याच्या नंतर आले ते.
जाऊ द्या. असो, ही संबंधीची घटना घडली अतिशय वाईट आहे. आणि ह्या ज्या गाडगे कुटुंबावर जे काही दुःख आज कोसळलंय त्यामध्ये आमच्या ग्रामस्थ प्रत्येक घराघरातील सगळे माणसं आज या सुख दुःखामध्ये आज एकदम म्हणजे भावनिक आहे. कालपासून एकदम सगळे लोक भावनिक आहे. काल अक्षरशः एवढा सणासुदीचा दिवस असताना मला वाटत नाही गावामध्ये कोणाला अन्न गोड गेले माऊली. एवढी वाईट आज अवस्था या गावात घडलेली आहे. आज आपल्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या तत्परतेनं फक्त हा मृतदेह सापडण्यास खऱ्या अर्थानं मदत झालेली आहे. बबलू बोरसे यामध्ये आमचे बबलू बोरसे आहेत, मंगेश सूर्यवंशी आहेत, आकाश माळे आहेत, किरण बोरसे आहेत, सचिन भांगरे आहेत, सनी पवार आहेत, दीपक सूर्यवंशी, आदित्य पवार, महेश नागर हे सगळे मित्रपरिवार आहेत. यांच्या खऱ्या अर्थानं आभार मी मानतो. आणि त्याच्यानंतर आमच्या निमगाव गावातील सनीभाऊ उनवणे, त्याच्यानंतर दादाभाऊ वाघ आणि निलेश बेडे यांनी काल घटना घडल्यापासून काल पाण्यात आहे. सनीभाऊ सकाळी पाच वाजता टूप घेऊन परत शोध मोहीम त्यांनी चालू केली. आता परत ही रेस्क्यू टीमचा याचा कार्यक्रम चालू झाल्यावरती पुन्हा सनीभाऊ पाण्यात आहे. म्हणजे ह्या ग्रामस्थ स्वतःला झोकून त्या ठिकाणी पाण्यात होते. काही गावातील आमच्या सतीश असेल, काही गावातले आमचे तरुण असतील, गणेश असतील, यांनी पाण्यात उड्या मारल्या त्यावेळेस. आणि शोध म्हणजे कोणालाही एकदम वाईट घटना घडलेली आहे. असो, बबलू बोरसे आणि आमचे सर्व जे काही मित्र आहे यांचं मी ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं तुमचा सन्मान करणं आमचं प्रथम कर्तव्य आहे, ग्रामस्थांचं कर्तव्य. पण सदर झालेल्या घटनेमुळं आम्ही तुमचा शाब्दिक आभार मानतो. आणि या ठिकाणी माऊली तुम्ही पण या ठिकाणी या गोष्टी बोला.
किरण भाऊ, ऐका ना, यांना जे विम्याचं वगैरे.